तर गीत आता गाणारे सगळे झालं. आता हा हा म्हणल्याशिवाय तर कीर्तनच नाही कुठलं बी. हा, गाणारे झाले तर कीर्तन आहे म्हणलं तर काही खरं नाही. एका गावामध्ये एका राजाला मोठा छंद होता म्हणून कसा होता गाण्याचा. गावात बोलत असताना सुद्धा स्वरावरच बोलत होता म्हणते. अहो पाहुणे रामराम, कुठं चाललो? तेव्हा त्यांना स्वरात सांगा, मी शेताला चाललो. आता असलं जर गात गावचं गाव स्त्री पुरुषापासून जर या नियमानं चालत असले तर ठीक आहे, नाही तर त्याला फाशीचा हुकूम म्हणला होता म्हणजे. आता कोण मरा उगचा उगचा कसलं का होईना असं सुरू केले लोक. काय एका दिवशी राजाच्याच बनमीला इस्तू लागलं म्हणे. ते गाव राखणदार होता तिथं, पेटलं कोणी कोण पेटलं कसं की काय नाही की. आता त्यांना स्वरात म्हणायला सुरुवात केला, अहो तुम्ही राजेसाहेबाला सांगा, राजेसाहेबाच्या बनवीला इस्तू लागलेला आहे. म्हणजे पुस्तक जळून गेली. आता कशा राहते ते एवढं एवढं म्हणजे पुस्तक बनवीत राहते काय? असं झालं बरं का गाणाऱ्याचा. आता भजन कुणीकडे केलं काय लोक यांना थोडा हा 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 केला की संपलं काम झालं म्हणा. आनंदाची गोष्ट आहे खरं, पण अक्षर चुकून देणार नाही म्हणा. काही गाणारे अक्षरच म्हणणार, नुसतं हा हाच म्हणतात. हा हा म्हणण्याकरता तुला चाल द्यायला नाही म्हणा त्याला. अक्षर काय ते अगोदर अक्षराचं चिंतन कर अगोदर, म्हणून त्याच्या.